Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही पस्तीस एच पी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
तुम्ही लकी ड्रॉने आमदार झालात असा एक आरोप केला गेलाय, तुम्ही याबाबत काय सांगा?
नाही, लकी ड्रॉ तर मी पहिल्यांदाच घेतले, आमदार मी त्याच्या आधी झालेलो आहे. लकी ड्रॉ तर मी पहिल्यांदाच घेतले ना माझ्या आयुष्यामध्ये, पण आमदार मी त्याच्या अगोदर झालेलो आहोत. परंतु लकी ड्रॉने कोणी आमदार होत नाही असं म्हणणाऱ्यांना माझं उत्तर आहे की तुम्ही लकीली आमदार झालेले आहात. दोघांचं भांडण तिसऱ्याचा लाभ असे तुम्ही आमदार झालेले आहेत अपघाताने. आणि हे एकदाच होतं, अपघात एकदाच होतो, पुन्हा पुन्हा होत नाही. त्यामुळं मी जे आता आठ दिवस जो आमचा माझा वाढदिवस जो साजरा केला आहे सर्वसामान्य आम जनतेमध्ये, माझा वाढदिवस हा जनतेमध्ये साजरा व्हावी माझी तमाम असलेल्या माझ्या जुन्नरकरांची आणि असलेल्या सर्वसामान्य जनतेची अपेक्षा होती. दरवेळेला लोक माझ्याकडे यायची. आता यावेळेला मी पहिल्यांदा जिल्हा परिषद गटवाईज गेलोय आणि खूप आनंद मिळतोय, खूप प्रेम मिळतोय, खूप ऊर्जा मिळते. मी माझ्या धर्मपत्नीला पण धन्यवाद देतो की त्यांनी मला सांगितलं की आपण आपण जाऊया, आपण आपला वाढदिवस आठ दिवस साजरा करूया. आणि सात जिल्हा परिषद गट आणि एक जुन्नर शहर असं आठ ठिकाणी हा आता वाढदिवस साजरा होतोय. माझ्या वाढदिवसाने किंबहुना लोकांच्या प्रेमाने भारावून गेल्यानंतर काही लोकांना पोटदुखी होते, हे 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 साहजिक आहे, परंतु ठीक आहे ना, या सगळ्या गोष्टीमध्ये जनतेला काहीतरी मिळतंय आणि माझ्या महिला भगिनीच्या खरं तर आनंदाचा आम्ही क्षण द्विगुणित करतोय, याच्यापेक्षा भाग्य माझ्यासारख्या माणसाला मिळतंय हे मी स्वतःला नशीबवान समजतो, पुण्यवान समजतो.
दादा, आता युती आपली या राज्यात युती आहे, युतीचे उमेदवार कोण असाल? विद्यमान आमदार का माजी आमदार कोण?
युतीचे उमेदवार आपला माणूस असेल, कारण जे काही सर्वे झाले अनेक पक्षांचे, त्या पक्षामध्ये जो माणूस सातत्य ठेवून काम करतो, ज्या माणसाने करोनामध्ये सुद्धा जनतेची साथ सोडली नाही, ज्या माणसाने सुखदुःख सोडलेलं नाही, ज्या माणसाने सर्वसामान्यांचा आजार पण सोडलेला नाही, ज्या माणसाने अपघातामध्ये अनेक कुटुंब उभी केली, तो तो माणूस म्हणजे या महाराष्ट्राचा आपला माणूस आपल्या सर्वांच्या साक्षीने शरद सोनवणे आहे. त्यामुळे जो सर्वे अनेक पक्षाचा झाला त्या सर्वेमध्ये माझ्या मायबाप जनतेच्या आशीर्वादाने सगळ्यात पुढचं नाव माझं आहे. त्यामुळे मला याचा सार्थ अभिमान आहे की मी साथ सोडली नाही, सातत्य सोडलं नाही आणि जनतेचा हात सोडला नाही. जोपर्यंत शरीरात शेवटचा थेंब आहे आणि विशेषत्वाने आयुष्याची माती झाली तरी चालेल, पण मात्र माझ्या सर्वसामान्य जनतेचा आणि माझ्या तालुक्याचा यशस्वीपणे लढा जिंकल्याशिवाय मी राहणार नाही, एवढंच मला सांगायचं आहे.
दादा, ही जागा राष्ट्रवादीला सोडल्याचा प्रचारही सुरू झालाय. आपण एक घटक आहात युतीतले, उमेदवारी कशी असेल?
उमेदवारी अशी आहे, जो जिंकेल त्याची जागा.
आणि सर्वेमध्ये शरद सोनवणे ही जागा जिंकेल असं सर्व पक्षाच्या सर्वेमध्ये आल्यामुळे शंभर टक्के ही जागा महायुतीकडून शरद सोनवणे यांना मिळेल असा सगळा होरा खालच्या जनतेपासून तर वरच्या असलेल्या विधान भवनापर्यंत आहे. त्यामुळे इथं क्लेम पक्षाचा नाही तर इथे क्लेम क्लेम जिंकणाऱ्याचा आहे आणि जिंकण्यासाठीच निवडणूक लढवायची ही जबाबदारी माझी आहे.
दादा, आपल्याला युतीने उमेदवारी नाकारली तर आपली भूमिका कशी असेल?
जर तर त्या गोष्टी आहेत, आज तरी मला असं खात्री आहे की युतीची जागा मला मिळेल आणि मी ती निवडणूक जिंकेल याची याची मला खात्री आहे.